आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
पण लोकांच्या खात्यात पैसे टाकले नाही. मग पाच हजार रुपये आमची मागणी होती, दहा हजार रुपये, दहा हजार किलो प्रत्येक माणशी अन्नधान्य द्या. पाच किलो मान्य केलं. पाच किलो आत्ताच्या परिस्थितीत जिथे जिथे संघटना आहे, जिथे आंदोलन आहे, तिथे जेमतेम लढा करून पाच किलो मिळवतात. हे एक्क्याऐंशी कोटीला आम्ही देतो असं म्हणतात ओव्हरऑल, पण सोलापूरमध्ये पण तुम्ही पाहिलं तर सगळ्यांना मिळत नाही. आणि आता ही संख्या कमी झाली, तीन किलो चार किलोवर आली. आता तुम्ही आत्ताचं यावेळचं राष्ट्रीय बजेट बघितलं तर राष्ट्रीय अन्न खाद्य सुरक्षा कायद्याअंतर्गत एन एफ एस ए च्या अंतर्गत बजेटमध्ये झिरो तरतुदी आहे, झिरो, एकही पैसा दिलेला नाही. म्हणजे रेशन व्यवस्था बंद करायची, हे पाच किलोवरून आता तीन किलोवर आणलंय आणि मग हळूहळू बंद करायचं, म्हणजे रेशन बंद आणि पाच किलो बंद. महिलांनी मार्केटमध्ये घ्यावं, मार्केटमध्ये तुम्हाला जे दोन रुपये किलो गहू आणि तीन रुपये किलो तांदूळ मिळत होतं ते तुम्हाला चाळीस आणि पन्नास रुपयामध्ये खरेदी करावे लागणार. आणि हे सगळं व्यवहार का चालू आहे? कारण आपण मागच्या वेळेस बघितलं की अदानींना सगळ्या पद्धतीचा त्या स्टोरेज हाऊसेस, हे का किसा शेतकऱ्यांचे कायदे आणि त्याच्यामध्येच हे अन्न सुरक्षाचा कायदा सुद्धा त्यांना गुंडाळायचा. आता दीड हजार रुपये महिना म्हणजे दिवसाचं किती झालं? पन्नास रुपये. आज लसणाची किंमत आहे पाचशे रुपये, टमाटर, भाज्या वगैरे सगळ्या गोष्टी. बेरोजगारी प्रचंड वाढली आहे. अनेक ठिकाणी आम्हाला महिला सांगतात आम्ही कसं तरी करून आमच्या पोरांना शिकवतो आणि शेवटी नंतर तो वडापावचं दुकान लावतो.
यावेळी प्रमुख उपस्थित जाकीरभाई सगरी अध्यक्ष, जाकीर डोका माजी अध्यक्ष, सय्यद रचबरे महामंत्री, करीम सय्यद महामंत्री, जिशान सय्यद महामंत्री, कदीर शेख महामंत्री, तन्वीर गुलजार राष्ट्रवादी दादा गट, जुबेर रामपुरे रिक्षा संघटना अध्यक्ष, महबूब गुलजार.
ग्रॅज्युएट झालेली पोरं, इंजिनिअरिंग झालेली पोरं आज रिक्षा चालवतात. तितकेच रोजगारात उपलब्ध नाही. सगळ्या ठिकाणी खाजगीकरण चालू आहे. हे सरकारी शाळांमध्ये, सरकारी हॉस्पिटलमध्ये वेकन्सीज नाही आहे, सगळ्या ठिकाणी वेकन्सीज आहे, पण बिलकुल भरायला तयार नाही. आम्ही वारंवार हट्ट धरतोय पण नाही बिलकुल भरायला तयार आहे, कारण त्याच्यासाठी सरकार खर्च करायला तयार आहे. हे ही परिस्थिती. नंतर महिलांवर अत्याचार, आणि या अत्याचारामध्ये सगळ्या ठिकाणी भाजपचे लोक आणि त्यांचे समर्थक गुंतलेले आहेत. उत्तर प्रदेशमध्ये, गुजरात म्हणा, मध्य प्रदेश म्हणा, छत्तीसगड म्हणा, तुम्ही ज्या तिथे प्रचंड मोठ्या प्रमाणावर चालू आहे. महाराष्ट्रात सुद्धा आणि मग या सगळ्यांवर हे करण्यासाठी धर्माच्या नावावर राजकारण. आमचं स्पष्ट म्हणणं आहे, भारत हे धर्मनिरपेक्ष राहिला तरच सर्व जाती धर्मातल्या लोकांना सुरक्षा मिळेल. हा धर्मनिरपेक्ष भारत नष्ट करून हिंदुत्वाच्या आधारावर त्याला भारत निर्माण करायचं आहे. आणि म्हणून त्यांचे भाषण, मोदी आणि या सगळ्यांची भाषणं तशीच आहेत. एक साथ रहेंगे तो बचेंगे, बटेंगे तो कटेंगे, हे सगळं मुसलमानांच्या विरोधात, दलितांच्या विरोधात. आम्ही सगळ्या अल्पसंख्याक समाजाला सुद्धा हेच सांगतो की अल्पसंख्याक सुद्धा अल्पसंख्याकांच्या धर्माच्या आधारावर राजकारणामध्ये गुंततील तर कोणी राहणार नाही, वाचून राहणार नाही. धर्मनिरपेक्ष आंदोलनामध्ये अल्पसंख्याक असू दे, दलित असू दे, आदिवासी असू दे, हिंदू समाज असू दे, ते सगळ्यांना उतरावं लागणार. हिंदू समाज हिंदू हिंदूची गोष्ट करतात, महागाई का त्यांना नाही लागू आहे, बेरोजगारी लागू नाहीये, त्यावेळेस नाही समाज आठवत त्यांना, त्यावेळेस अदानी आणि अंबानीच त्यांचे प्रिय मित्र आहेत. तर हे सगळं राजकारण बदललं पाहिजे आणि ते लोकच बदलू शकतात, जनताच बदलू शकते. आणि म्हणून कॉम्रेड आदम मास्टर हे असेंब्लीमध्ये, विधानसभेत जायला पाहिजे, कारण विधानसभेमध्ये या सगळ्या प्रश्नांवरती, सोलापूरच्या सगळ्या प्रश्नांवरती आवाज उठवणारा जो असेल ते कॉम्रेड आदम मास्टर आहे. मागे सुद्धा आपण अनुभव घेतलेला आहे. तो आवाज उठवणारा माणूस तिथे जायला पाहिजे, लोकांचं प्रतिनिधित्व करणारं जायला पाहिजे. नाहीतर हे राजकारण लोकांच्या डोक्यावर मिऱ्या वाटण्याचं काम हे भाजपवाले करत आहेत. हे दुर्दैवी आहे की.